जनावरांचा चालू आहे आराम, पण आता त्यांना पाणी पाजायची वेळ झाली तर पाणी पाजतो. सकाळी आज सोडले नव्हते, रात्री थोडासा पाऊस पडला होता, रात्री एक 2-2:30 वाजता पडला असेल पाऊस, तर थोडासा त्याच्यामुळे जनावरं सोडले नाहीत. ओलं रान थोडं होतं ना, त्याच्यामुळे सोडले नाहीत. आज इथं त्यांना कुट्टी खायला टाकली होती, पण काल सोडले होते ना, त्याच्यामुळे चांगली खाल्ली त्यांनी कुट्टी. आता पाणी पाजून घेतो यांना. तर इथं मायडीची जागा रिकामी. मायडी कसं आहे आपल्याकडे खायला नाही, आणि पाऊस बघा आज 6 जून आहे आणि 7 जूनला तरी पावसाळा चालू होता, म्हणजे पाऊस यायला पाहिजे होता. पण आता उद्या पण येईल का नाही, आणि खायला पण ऑलरेडी पहिलंच कमी आहे ना, आणि पाऊस आल्यानंतर एक 2-1.5 महिना लागतो खायला यायला, चारा यायला. मग तोपर्यंत कसं ॲडजस्ट होणार नाही ना. आणि जनावरं लय मोठे आहेत आपल्याकडे, कुट्टी वगैरे संपली, हिरवा चारा खायला नाही, त्याच्यामुळे मायडी विकली. तर ती गाय विकायची होती, पण ती थोडी कॅन्सल केली. मी म्हटलं आपण जवळ आल्यावर विकू. आणि तरी चाऱ्याचा लय प्रॉब्लेम आहे ह्याच्यातले पण 1-2 मग आणखीन कटावं लागतात का काही काम आहे, त्याच्यामुळं मायडी विकली. तर इच्छा तर नव्हती पण खायलाच नाही. बाकी आपल्याला ही बसलेली गाय पण विकायची, काल आले होते बघायला पण त्यांना पसंत पडले नाही. 4-5 दिवसात बघू, चांगलं गिऱ्हाईक भेटलं तर मग वेळपर्यंत विकायची. चला आता ह्यांना पाणी पाजून घेतो मी. पण हौदाच्या वरच्या शेतात जिथे शेणखत टाकले ना तिथं आपल्याला अद्रक लावायची. तर तिथं आता सरी काढायचं काम चालू आहे. आई पप्पा बघतात सरी कशी निघते, आणि सरी काढाय घरचाच माणूस आहे, भैया सरी काढतोय, त्याच्यामुळे चांगलीच काढतोय. पण जस्ट I बघायला आली होती कशी निघते काय. आणि मी घेऊन आलोय गायांना पाण्यावर. आणि इकडं ओम पण आलाय, ओमला छोट्या गाय घेतल्यात ओमनी. तर ओम लय कामात मदत करतो. हा, तो सारखा माझ्यासोबतच असतो, मी जे काम करेल त्याच्यासोबत असतो. फक्त जे अवघड काम आहे ना तर त्याला मी नाही करू देत, म्हणजे तो पण करत नाही आणि मी पण करू देत नाही त्याला. पण जे सोपे काम आहेत ना, जनावरांची त्याला आवड आहे, मग जनावरांची वगैरे कामं करू लागतो तो. चल माग, हे, सर्च सर्च. चल चल इकडे चल. <laughs> सरजे चल, सरजे चल. तर हरण्याला पाणी पाजते. हरण्या झाले की मग नंद्याला पाजायचं. बाकी सगळ्यांना पाणी पाजून झालंय. गंगाला पण पाणी पाजलेलं आहे. शांत उभा आहे बिचारी. पहिला पाऊस पडला रात्री थोडासा, पण हरण्याला तर लई तहान आहे, नुसतं पाणी पितोय. आज आपण खत टाकतो डाळिंबाच्या शेतात. तर आज आपला लास्टचे दिवस आहे. आज खत संपेल. आज एवढी गाडी भरून आणली, आज खत संपेल. तर डाळिंबाच्या प्रत्येक लाईनला म्हणजे दोन लाईनमध्ये एक गाडी टाकतो आपण, म्हणजे प्रत्येकाला पाटी पाटी खत येईल, पाटी अर्धी पाटी प्रत्येक झाडाला असं टाकतोय. आंब्याच्या शेताला गेल्या वर्षी टाकलं होतं ना, त्याच्यामुळे यावर्षी नाही टाकायचं, बस डाळिंबाच्या शेतालाच टाकायचं आहे. या अशा सऱ्या काढल्यात आपण, मोठ्याला काढल्यात एकदम. आता दुसरी खेप नाही, तिसरी चौथी पाचवी असेल का मोजल्या नाही मी, पण खेप घेऊन चाललोय घरी. तर दुपारून गाडी घेऊन आलोय मी. तर आपण खत इथं सेंटरला खाली करतोय, म्हणजे झाडांना टाकायला इकडं तेवढंच अंतर पडेल, इकडं तेवढंच अंतर पडेल. तर गाडी एकाच जागेवर खाली करतो आपण डाळिंबात. तर आता इथं मी गाडी खाली करून घेतो. थांब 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 ना. इकडे हे बांधले, पलीकडे ते बांधले. आता दुपारून चांगला पाऊस येतोय. बैलगाडी सोडली खताची. खताची गाडी टाकायला गेलो डाळिंबात, तर तिकडंच भिजलो. मग भिजलो, मग कपडे बदलले, बैलांना सोडलं वगैरे. बैल आता खातेत आणि मी बसलो घरात.
आणि वारं पण भरपूर आहे हा. आता आपल्या इकडच्या गेटमध्ये बघू तर चांगला पाऊस चालू आहे. हे बघा, पाणी गळतंय, चांगला आहे. आपले जे बाहेरचे जनावर होते ना, गंगा वगैरे, तर ते भिजले, हरण्या भिजला, नंद्या. पण त्यांना आता नाही, आपण संध्याकाळी ना, तर त्यांना संध्याकाळी शेडमध्ये बसून बांधू, म्हणजे रात्रभर ते कोरड्या जागा बसले पाहिजे. भिजल्याने एवढं काय होत नाही. हे बघा, वारं पण किती आहे. पण मस्त झाला. आता हा जो पाऊस आहे ना, तो वारं वगैरे, तर ह्याला म्हणतात आगूट मोहरली. मग आता उद्यापासून लोक पेरायला चालू करणार. तर सगळ्यात अगोदर लोक आहे ना, म्हणजे शेतकरी जनावरांचा चारा पेरणार, त्याच्यात मका, कडवळ, बाजरी वगैरे जनावरांसाठी आधी जनावरांची व्यवस्था करणार. तसं आपण पण उद्याच्याला लगेच जनावरांचं खायची व्यवस्था करायची, म्हणजे खाण्यासाठी पेरायचे, कारण की आपल्याकडं तर चारा अगोदरच कमी आहे. आणि एवढ्या 2 मिनिटातच वारं कमी झाले, आता झाड वगैरे हलत नाही, पण पाऊस चांगला चालू आहे. आता शेतातले ढेकळं वगैरे मऊ होत आहेत मस्त, आणि चांगला पाऊस आहे. मी तेवढा भिजलो बरं का पूर्ण. तिकडं खत व्हायला गेलो, तिकडंच पाऊस आला, मग येताना आलो भिजत. हा बघा, परत आत्ता लगेच वारं सुटलं. वारं थांबलं होतं की झालं सुरू. चला मस्त. मागच्या वर्षी आपण ज्या समोर रानात बघतो ना, तिथं पूर्ण लिंबुण्या हिरव्यागार होत्या, रामफळी हिरव्यागार होत्या. गेल्या वर्षी लय मस्त आणि लय झाडांची दाटी होती बाबा इकडं. आभाळ पण गरजतंय, विजा चमकत्यात. पण बरं झालं पाऊस वेळेवर आला, नाही तर आपले तर लय मोठे जनावर होते, आणखीन 1-2 जनावर तरी आपल्याला विकावं लागले असते. पण वेळेवर पाऊस आला, बरं झालं. आज 6 तारीख आहे, बरं झालं आज पाऊस आलाय. आता पाऊस थांबलाय आणि इकडं आभाळ आहे आणखीन, आभाळ लय मोठे अरे, आणि गरज आहे, पण पाऊस आणखीन येईल.